काँग्रेसला मतं देणं म्हणजे थेट पाकिस्तानला मतं देणं आहे, असं वादग्रस्त वक्तव्य अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी हैदराबाद येथे केलं होतं. त्याविरोधात आता अमरावतीत काँग्रेस पदाधिकारी नवनीत राणा यांच्या विरोधात आक्रमक झाली आहे. काँग्रेस पदाधिकारी यांनी आज अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यात नवनीत राणा विरोधात तक्रार देत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच नवनीत राणा यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध केला आहे.
अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी भाजपच्या प्रचाराकरिता तेलंगणामध्ये जे काँग्रेस व माननीय राहुल गांधीबद्दल वादग्रस्त जे वक्तव्य केलं आहे, ते वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात आम्ही आज राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये आमच्या अमरावतीकरांच्या भावना दुखावल्या आहे, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा याकरिता आम्ही साहेब तक्रार केलेली आहे. माझा एक प्रश्न असा आहे की खासदार नवनीत राणा यांनी म्हटलं की बा काँग्रेसला मतदान म्हणजे पाकिस्तानला मतदान. मग 2024, 2019 मध्ये जेव्हा काँग्रेसच्या समर्थनामध्ये नवनीत राणा निवडणूक लढल्या होत्या आणि त्यांनी निवडणूक अधिकाऱ्याला लिखित स्वरूपात म्हटलं होतं की 60 लाख रुपयाचं कर्ज मी ह्या लकडेवालाकडनं घेतलेला आहे. लकडेवाला हा दाऊदचा छोटा शकीलचा हस्तक होता आणि त्याचा मृत्यू तुरुंगात झालेला आहे. मग त्या प्रकरणाची CID किंवा केंद्र सरकारला चौकशी करायला पाहिजे. मग प्रकरणाच्या सर्वच प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.